असा एक स्टॉक लोकांच्या नजरेतून सुटला नाही, ज्यांचा सुटला त्यांनी घेतला आणि तो फसला. अशा एका स्टॉकबद्दल आपण आज बोलणार आहोत. आपल्या युट्यूबला व्हिडिओ आहे, छत्तीस रुपयाने घेतलेला स्टॉक पाचशे तीस पर्यंत हाय गेला होता. असा एक स्टॉक ज्याला लोकांनी घेतला, चांगले पैसे कमवले, ज्यांच्या हातून सुटला त्यांना पण भेटला आणि ज्या दिवशी भेटला त्या दिवशी तो खाली आला. प्रत्येकाला समजेल स्टॉक कोणता आहे. आपण छत्तीस रुपयांना घेतलेला होता, पाचशे साडेपाचशे रुपयांना बुक केलेला होता. त्याच्यानंतर आता तीनशे वरती तो ट्रेड करत आहे. बघायचं त्या स्टॉक बद्दल आपल्याला फंडामेंटल पहिलं, त्याच्यानंतर टेक्निकल, आणि सुरुवात झाल्याच्या नंतर फक्त बघत राहायचं की मी कोणत्या प्रकारे फंडामेंटल चेक करतोय आणि खरोखर असंच फंडामेंटल चेक केलं तर येणाऱ्या दिवसामध्ये तो स्टॉक आपल्याला एंट्री लेवल देईल का, किती पैसे मिळतील, कोणत्या ठिकाणी एंट्री करावी, मी कुठे करणार आहे, हे सर्व काही याच व्हिडिओमध्ये समजणार आहे. नमस्कार, EQUITY BAJAR शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आपण ज्या स्टॉकबद्दल चर्चा करतोय त्या स्टॉकबद्दल सर्वांना उत्सुकता निर्माण झालेलीच आहे. तर स्टॉक आहे रेल्वेचा. आपण छत्तीस रुपयावरून बाय केला, साडेपाचशे रुपयांना बुक केला, हे सर्वांना माहिती आहे. याच्यानंतर असे बरेचसे स्टॉक सुद्धा आपण देत गेलो, बऱ्याचशा स्टॉकमध्ये पैसे मिळत गेले आणि बऱ्याचशा लोकांनी माझ्यावरती भरोसा ठेवला की सर तुम्ही दिलेले कॉल पैसे देतात. आता मी दिल्याच्या नंतर सुद्धा या स्टॉकवरतून बरंचसं काही होऊ शकतं. जसं मी सुझलॉनच्या वेळी पण सांगितलं होतं, सुझलॉन अठ्ठ्याऐंशी वरती असताना मी सांगितलं होतं की तुम्हाला पन्नासला मिळणार बाईंगला, मिळाला, खूप चांगल्या लेवलला मिळाला. आता याचं काय हे सुद्धा तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पुढे जाण्या अगोदर आज आपल्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ बघत असणाऱ्या सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओ मित्रांना नातेवाईकांना शेअर करा, खूप चांगल्या लेवलला शिकायला मिळेल. मला वाटतंय स्टॉककडे जावे आपण. मी फंडामेंटल चेक करणार आहे. पहिलं पाचच्या पाच वर्षामध्ये सहा वर्षामध्ये किती पैसे दिले त्या स्टॉकनी ते बघणार आहे. त्याच्यानंतर आपण जाणार आहोत त्याचं फंडामेंटल बघून टेक्निकल बघण्यासाठी. एंट्री कुठे घ्यायची हे टेक्निकललाच तुम्हाला समजतं. तर बघायचं आहे आपल्याला R V N L या स्टॉकवरती आपल्याला बघायचंय पाचच्या चार वर्षात पाच वर्षात काय पैसे आपल्याला कमवून दिलेले आहेत. जसं आज बघतोय आपण, आज तर मायनसच आहे, पाचच्या वीकमध्ये सुद्धा मायनसच आहे, एक महिन्यामध्ये सुद्धा मायनस आहे, इयर टू टिल डेट पर्यंत सुद्धा साठ टक्के मायनस आहे. एक वर्षाची मात्र ग्रोथ चांगली आहे, जवळजवळ तीनशे पन्नास टक्क्यांचा रिटर्न तीन वर्षामध्ये तुम्हाला जवळजवळ ज्यावेळी सहाशे वीस टक्के दिला होता, म्हणजे जवळजवळ आत्ता जर तो आपण बघतोय इथे बघू आपण दोन हजार वीसच्या नंतर एक एप्रिल नंतर आतापर्यंत आपल्याला काय पद्धतीने याच्यामध्ये चांगले पैसे मिळाले आहेत. बावीसशे अठरा टक्के रिटर्न, खूप चांगले पैसे देतो हा स्टॉक. आता जरी पडझड झाली असली तरी याच्यामध्ये खूप चांगल्या लेवलला पैसे मिळतील असा माझा ग्रह आहे. तुम्ही बघू शकता तुमच्या पद्धतीनं अनालिसिस करून. कंपनी गव्हर्नमेंटची, कंपनी कंस्ट्रक्शनमध्ये आहे, ती फक्त रेल्वेचीच कामं करते. रेल्वे आता आपलं जे सेक्टर आहे कंस्ट्रक्शनचं खूप चांगल्या लेवलला चाललंय, रेल्वेचं सेक्टर सुद्धा खूप चांगल्या साईडवर चाललेलं आहे. तर रेल्वेमधून मिळणारी सगळी कामं बऱ्यापैकी रेल्वेचे स्टॉक वेगळे वेगळे करत असतात. याच्यामध्ये आघाडीवरती जो आहे तो आहे R V N L. आपण फंडामेंटल बघतोय. फंडामेंटलमध्ये आता इथे आपल्याला समजतंय की मार्केट कॅप आहे सदुसष्ट हजार करोड रुपयाचं. ओके, करंट प्राइस आहे तीनशे चोवीस रुपये. त्याच्यानंतर सहाशे सत्तेचाळीसचा आहे मला. आपण साडेपाचशेला बुक केला होता, काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर म्हटलं खाली घेऊ, तर आता खाली ही वेळ आहे का घ्यायची हेच आपण आता बघणार आहोत. त्याच्यानंतर बघा डिव्हिडंड कंपनी देते. आता इथे एक तुम्हाला छोटासा प्रश्न पडतो की सर स्टॉकचा पी आहे चोपन्न आणि इंडस्ट्री पी आहे अठरा. मी बऱ्याचशा वेळा सांगितलं होतं, खरोखर पीई बघून घ्यायचं झालं तुम्हाला तर लवकर स्टॉक तुम्हाला मिळणार नाहीत. मग हे सगळेच असे करतात का? आपल्याला वाटलं असं बाय करावं तर बाय करतात का? एक ताजं उदाहरण तुम्हाला देणार आहे. सिंपल, एफ आय वाले आणि डी I वाले तुम्हाला माहिती बऱ्यापैकी बाईंग करत असतात खूप चांगल्या लेवलला. आता जर मी इथे बघितलं इन्व्हेस्टरमध्ये तर इथे बघू शकताय एफ आय वाल्याने काय केलेलं आहे. बावीसला चौऱ्याऐंशी, बावीस जूनला पंच्याण्णव, सप्टेंबरला एक शहात्तर, डिसेंबरला दोन पंचेचाळीस, मार्च तेवीसला बुक केलं. त्याच्यानंतर बघा जुलैला पुन्हा वाढवायला चालू केलं, वाढवत नेलं वाढवत नेलं, बुक कुठे केलं मार्च चोवीसला. इथे बघा जून चोवीस, याच्यानंतर वाढवलं, इकडे वाढवलं, सप्टेंबर वाढवलं, डिसेंबर वाढवलं. आता बुकिंग कुठं होईल? मार्चच्या आसपास, मार्चच्या क्वार्टरला बुकिंग होईल. म्हणजे त्यावेळी आत्ता मार्च चालू आहे तर इथे कुठेतरी आपल्याला ही बुकिंग होते आणि जर का खाली छोटासा आला लेवल तर टेक्निकल बघून आपण इथं बाय करायचंय. याचा अर्थ समजला मला काय म्हणायचं आहे, बाय कुठे केलं आणि सेल कुठे केलं. प्रत्येक मार्चला त्या लोकांनी बाय केलेला आहे, डिसेंबरला घेतलं नाही, मार्चला बुक केलं, म्हणजे या दोन तीन महिन्यामध्ये ते बुक करत असतात. आता कदाचित असं होऊ शकतं या मार्च महिन्यामध्ये हे प्रॉफिट असेल तरी विकतील. आता जर का इथे आणि इथं घेतलेली प्राइजच अजून घेतलेल्या प्राइसच्या खाली आहे तर ते बुक करतील का? तर नाही. तर हा एक मौका आपल्याला असू शकतो, असंही होऊ शकतं. आता पुढे जाऊन बघूया, त्यांनी पीई बघितला होता का?
बघितलं असणार. आपण बघतो, त्यांनी पण बघितलं असणार, तरी सुद्धा बाय केली. याचा अर्थ काय असतो, मार्केट पडत असताना छोटी छोटी क्वांटिटी उचलत जाणं, मार्केट कुठे पडणार आहे, कुठेपर्यंत पडणार आहे कुणाला माहिती नसतं. त्यामुळे ज्या ज्यावेळी पडलेल्या मार्केटमध्ये छोटा छोटा उचलायचा तुम्ही प्रयत्न करणार त्यावेळी एक दिवशी तुम्हाला मार्केट वरती आल्यानंतर चांगले पैसे मिळणार. तर हा एक मौका आपल्याला शोधायचा आहे. कुठे, तर आपण जाऊन बघूया टेक्निकल. आता टेक्निकलमध्ये इथे मी चार्ट लावलाय बघा, हा आहे वीकली चार्ट. आपण बाय केलेली लेवल आहे इथे छत्तीसची, व्हिडिओ युट्यूबला आहे. त्याच्यानंतर मी घेतलेला होता त्याचा सुद्धा व्हिडिओ मी दिलेला आहे. तर याच्यानंतर आपल्याला खूप चांगले पैसे मिळत गेले. प्रत्येक वेळी सस्टेन झाला परत वरती गेला, सस्टेन गेला परत वरती गेला, इथे सस्टेन झाला परत वरती गेला, इथे सस्टेन झाला परत वरती गेला, इथे सस्टेन होऊन खाली आला, इथे सस्टेन होऊन खाली आला, इथे सस्टेन झाला खाली आला. आता इथे सस्टेन होतोय, पण अशा ठिकाणी सस्टेन झालोय आपण या ठिकाणी. इथे एक खूप मोठा मला असं वाटतंय की सपोर्ट आहे आणि एफ आय ची पुन्हा विक्री करून बाईंग करायचा मौका आहे. तर इथं कदाचित आपल्याला मिळेल असं मला वाटतं. तर मार्केट जिथून त्यांनी घेतलेलं आहे तिथून खाली पडले, म्हणजे इथून आता वरती जाईल, त्यांचा ॲव्हरेज आता इथं पण आला असेल, बरोबर. इथं ॲव्हरेज आलं, याच्या वरती गेलं ते विकून टाकतात. तर हे इथं आता आपल्याला एक बाईंगचा मौका मिळू शकतो असं मला वाटतंय. बाईंगचा मौका घेण्यासाठी बघूया कोणत्या लेवल आहेत, त्या लेवल आपण बघूया आणि त्याच्यानंतर आपण R V N L वरती कुठं बाय करायचं हा प्रश्न आपण सॉल्व्ह करून टाकूया. त्या अगोदर आपल्याबरोबर जे आज नवीन व्हिडिओ बघत असेल त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आमच्याकडे क्लासेस चालतात, क्लासेस बरोबर बरेचसे लोक आपल्या जॉईंट आहेत, खूप चांगल्या पद्धतीने शिकतायत. तुम्हालाही शिकायचं असेल तर समोर दिलेल्या नंबरवरती तुम्ही हाय करा, कॉल करा, अधिक माहिती घ्या. मुंबईसाठी नंबर आहे हा आणि कोल्हापूरसाठी नंबर आहे हा. जाणूया आपली जी बाईंग आहे, तर मला असं वाटतं की मी तीनशे रुपये आणि आता तर तीनशे आजच्या तीनशे बावीसच्या आसपास आहे, बरोबर. तर एक वेळ जर का तुमचा ब्रेकआउट इथे झाला, ब्रेकआउट कुठे आहे, तीनशे पन्नासच्या वरती, तीनशे पन्नासच्या वरती जर का ब्रेकआउट झाला तर तुम्ही स्विंगसाठी म्हणून सुद्धा घेऊ शकता आणि त्याच्यानंतर चांगले पैसे मिळतील. पण आता डीप इन the by करायचं असेल, डीप इन बाय करायचं असेल तुम्हाला तीनशेच्या आजूबाजूला कुठेतरी बाय करून एक चान्स मारून घेऊ शकता. जसं प्रत्येक वेळी एफ आय मारतात, आपण पण मारून बघू शकतो. तर मी ते करायचा प्रयत्न करणार आहे, मी करणार होतो म्हणूनच मी काय करणार आहे हे सांगण्यासाठी व्हिडिओ बनवला आहे. मित्रांनो, आपण इथेच थांबूया. धन्यवाद.